इचलकरंजीच्या मैत्री परिवाराकडून गरीब व अनाथ मुलांना शालेय साहित्य वाटप. इचलकरंजी येथील विक्रमनगर येथील मैत्री परिवाराच्या वतीनं गरीब व अनाथ विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व प्रत्येकी एक हजार रुपये वाटप करण्यात आले.
राजर्षी शाहू महाराज जयंतीचा औचित्य साधून मैत्री परिवाराच्या वतीनं विद्यार्थी दत्तक योजना राबवण्यात आली. या कार्यक्रमात पन्नास गरीब व अनाथ मुलांना प्रत्येकी एक हजार रुपयांचं शालेय साहित्य किट वाटप करण्यात आलं. तसेच समाजातील विविध क्षेत्रातील गुणवंतांना मैत्री रत्न गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी शैलेश गायकवाड, योगेश आडोळे, द्वारकाधीश मोरे, बाबू होगले, प्रमोद कांबळे, रोहित कल्याणकर, सागर वायकर यांच्यासह मैत्री परिवाराचे सदस्य, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.